नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सुंदर अशी संधी आपल्या समोर आलेली आहे. नोंदणी व मुद्रांक विभाग पुणे यामार्फत तब्बल 284 जागांची भरती आपल्या समोर येत आहे. अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे 22 एप्रिल म्हणजे आजपासून. जे कोणी आपले मित्र मैत्रिणी आपल्या सोयऱ्यातले भावकीतले 10वी पास आहे आणि सरकारी अधिकारी होणे त्यांचं स्वप्न असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचविणे लेकरांनो हे काम तुमचं आहे. ओके, तर 284 जागांसाठी 10वी पास असा क्रायटेरिया त्यांनी ठेवला आहे. तर आपले जे कोणी विद्यार्थी असतील जे 10वी पासून पुढे शिकलेले त्या सर्वांनी यासाठी काय करायचंय, अर्ज करायचा आहे. काय होतं, अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर मग अवघड होतं. एखादा म्हणाल 284 जागा आहे म्हणजे लय कमी, अजिबात नाही. 284 जागांमध्ये तू बस भावड्या, ओके, जेणेकरून तू कुठेतरी लगेच सरकारी नोकरीत लटकशील. आणि ते पॅकेज सुद्धा सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. अर्ज करण्याची कालावधी काय आहे, फी किती आहे, पेपरचं स्वरूप काय आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, त्यानंतरला तुमचं वयोमर्यादा काय, या सगळ्या गोष्टी आजच्या लेक्चरमध्ये आपण इथे बघणार आहे. पण त्याआधी जे लेकरं आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्कीच पोहोचवायची हे काम लेकरांनो तुमचं आहे. आता महत्वाची गोष्ट अशी आहे की जे लेकरं नोंदणी व मुद्रांक भरती 2025 साठी तयारी करत आहात त्यांच्यासाठी आपण भवितव्य अशी बॅच सुरू केलेली आहे. 6 महिने कालावधीची बॅच असणारे, रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच असणारे, यामध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जीके, इंग्लिश ग्रामर सर्व विषयांचे लेक्चर्स असणार, पीडीएफ स्वरूपात नोट्स असणार आणि सराव पेपर देखील असणार. ज्या लेकरांना बॅच घ्यायची आजच आपली the AK Academy ची ॲप डाउनलोड करा आणि ह्या बॅचची फी आहे 349 रुपये. परंतु प्रथम 100 जे विद्यार्थी असणार आहे, पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी पुराव या बॅचची फी फक्त आणि फक्त किती असणार आहे, पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी 299 रुपये. 299 रुपयामध्ये तुम्ही आपलं भवितव्य काय करू शकतात पोरांनो, या बॅच मधून घडवू शकतात. ज्या लेकरांना बॅच घ्यायची आजच आपली the AK Academy ची ॲप डाउनलोड करा किंवा अधिक माहितीसाठी 93 70 70 66 79 या नंबरवरती मला कॉल किंवा मेसेज तुम्ही तिथे करू शकतात. तर चला लेकरांनो बघूयात आपल्या महत्वाच्या गोष्टी. त्याआधी परिपूर्ण नावाची एक बॅच आहे. ही बॅच सरळ सेवेसाठी, वन विभागासाठी प्लस नोंदणी व मुद्रांक विभागासाठी तसेच पोलीस भरतीसाठी, म्हणजे एकत्रित तुम्ही या 499च्या बॅच मधून तयारी करू शकतात. 12 महिन्याची कालावधी आहे. तर लेकरांनो आता ऍप्लिकेशन, आपण अर्ज कधी करू शकतो, ऑनलाईन अर्ज.
ऑनलाईन अर्ज सादर करण्याचं टाइम टेबल म्हणजे वेळापत्रक आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर लेकरांनो, आता लक्षात घ्या महत्वाची गोष्ट. आता अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे आज 22 एप्रिल 2025 ला. ओके, जे कोणी विद्यार्थी मित्र यासाठी तयार आहात त्यांनी सर्वांनी आपले डॉक्युमेंट्स जमा करून लगेच ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्ही भरू शकतात. त्यासाठी तुम्ही सरळ यांच्या वेबसाईटवरती गेले तरी चालेल किंवा माझी नोकरी ओके अपडेट असं टाकल्यानंतर अपडेट भरती त्यामध्ये गेल्यानंतर लगेच याची लिंक येईल. त्या लिंकवर ऑनलाईन ऍप्लिकेशन केलं की लगेच तुम्हाला पुढे प्रोसेस सुरू होऊन जाते. म्हणजे एवढी सोपी प्रोसेस आहे, तुम्ही घर बसल्या सुद्धा अर्ज करू शकतात. परंतु आपल्या जवळ कुठे सायबर कॅफे असेल तिथे जायचं आणि काय करायचं, आपला अर्ज भरून टाकायचं. कधीपर्यंत सुरू असणार आहे? तब्बल पुढे जवळपास 15 ते 18 दिवस ही प्रोसेस सुरू असणार आहे. 10/5 म्हणजे 10 मे 2025 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात आणि तुम्हाला तिकडे परीक्षा शुल्क भरण्याचा सुद्धा कालावधी दिलेला आहे. परीक्षा ऑनलाईन पद्धतीने तुमची होणार आहे आणि हे प्रवेश पत्र कधी येईल तर परीक्षेच्या 7 दिवस आधी. आता मी तुम्हाला सांगतो लेकरांनो, आपल्या भरतीची प्रक्रिया आता सुरू झाली म्हणजे जुलै किंवा ऑगस्ट मध्ये तुमचा हा पेपर होऊ शकतो. जुलै किंवा ऑगस्ट 2025 मध्ये तुमचा ही एक्झाम होऊ शकते. म्हणजे तुमच्याकडे नाही काही म्हटलं तरी तब्बल 2 ते 3 महिन्याचा पूर्व अजून कालावधी आहे. 2 ते 3 महिन्याचा कालावधी आहे आणि या 2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये परवा तुम्हाला मराठी, गणित, बुद्धिमत्ता म्हणजे बौद्धिक चाचणी, जीके आणि इंग्लिश ग्रामर या विषयांचा अभ्यास करायचा आहे. अजिबात अवघड नाहीये. दहावीच्या बेसवरती ही भरती आहे. म्हणजे ज्या लेकरांची दहावीच्या ज्या लेकरं असतात त्यांची विचार करण्याची जी कॅपॅसिटी असते त्याच कॅपॅसिटी पर्यंत किंवा त्याच लेवल पर्यंत आपल्याला क्वेश्चन विचारले जातील. ही एक्झाम TCS नव्हे तर IBPS मार्फत घेतली जाणार आहे. TCS ची मावस बहीण आपण म्हणू. IBPS नावाची जी कंपनी आहे तिच्या मार्फत ही तुमची एक्झाम किंवा ही सगळी तुमची प्रोसेस होणार आहे. त्यामुळे पोरांनो आता हलगर्जीपणा करून चालणार नाही. आत्ताच काय करा, आपल्या भरतीसाठी किंवा नोंदणी मुद्रांक जी ऍड आपल्या समोर आली त्यासाठी तयारीला लागा, कारण ही संधी गेली तर पोरांनो अवघडेल का. ओके, या संधीचं सोनं करून आपल्याला घ्यायचं आहे. आता अर्ज करण्यासाठी महत्वाच्या सूचना. ओके, जर आता बघितलं तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अर्ज कोण करू शकतं? जे विद्यार्थी मित्र 10वी पास आहे असे 10वी पास झालेल्या विद्यार्थी मित्रांना इथे अर्ज करता येतो. मग मास्तर पुढचे चालत नाही का? हो चालतात.
ओके, शैक्षणिक अर्हता वगैरे ते आपण पुढे घेणारच आहे. कोणत्या विभागासाठी अर्ज करायचा आपल्याला? पुणे विभागासाठी करायचा आहे. पुढं पुणे विभागासाठी आपल्याला इथे अर्ज करायचा आहे. अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, त्यानंतर नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, परभणी, पुणे, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, यवतमाळ हे कोणताही सेंटर तुम्ही काय करू शकता, निवडू शकता. तुमच्या जवळ जे असेल ते सेंटर तुम्ही काय करायचं, तिथे निवडायचं. ओके, त्यानंतरला परवा परीक्षा शुल्क. आता TCS आणि IBPS म्हटलं की लेकरांनो इथे परीक्षा शुल्क किती आहे? खुल्या वर्गासाठी 1000 रुपये तुम्हाला फी भरावी लागेल. जे लेकर नोंद आपण म्हणतो ना नोंदणी व मुद्रांक भरतीसाठी अर्ज करत आहे त्यांना 1000 रुपये, ओपनच्या मुलांसाठी 1000 रुपये फी असणार आहे, मागासवर्गीयांसाठी 900 रुपये फी असणार आहे आणि अनाथ मुलांसाठी 900 रुपये फी असणार आहे. ओके, अनाथ मुलांना जर अर्ज करायचा असेल तर 900 रुपये फी. मागासवर्गीय म्हणजे कोण? OBC, SC, ST, NT या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी 900 रुपये आणि ओपन कॅटेगरीचे जे मुलं असतील त्यांच्यासाठी 1000 रुपये फी आहे. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. म्हणजे जे कोणी माजी सैनिक असेल, माजी सैनिक जर यासाठी अर्ज करत असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची परीक्षा शुल्क आकारली जाणार नाही. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क स्वीकारली जाईल, फक्त ऑनलाईन पद्धतीनेच. ओके, उपयुक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. परीक्षा शुल्क न पारवा आपण होतो ना परतावा आहे. परीक्षा शुल्क भरल्याबाबतची ऑनलाईन चलन म्हणजे पावती ती तुम्हाला भेटून जाते, त्याची तुम्ही काय करायची, नोंद ठेवायची. आता डॉक्युमेंट काय काय लागेल? पहिलं डॉक्युमेंट काय लागणार भावड्या? तुझा दहावीचा निकाल लागणार आहे, दहावीचा रिझल्ट तुझा असणं गरजेचं आहे. त्यानंतरला दहावीचा तुझं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, प्रमाणपत्र, दहावीचं गुणपत्र आणि प्रमाणपत्र तुझ्याकडे पाहिजे. प्रमाणपत्र म्हणजे काय? बोर्ड सर्टिफिकेट आपण त्याला म्हणतो. हे बोर्ड सर्टिफिकेट कुठे भेटतं? ज्या शाळेमध्ये तू शिकलाय, ज्या शाळेतून तू दहावी पास झालाय त्या शाळेमध्ये तुझं बोर्ड प्रमाणपत्र किंवा बोर्ड सर्टिफिकेट तुला भेटतं. त्या शाळेत जायचं, ते बोर्ड सर्टिफिकेट तू घ्यायचं, त्यांना सांगायचं मी ह्या या वर्षी तिथे होतो, कोणताही शुल्क न भरता ते तुला भेटतं. ओके, हे महत्वाचं डॉक्युमेंट्स तुझ्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतरला महत्वाचं डॉक्युमेंट तुझ्याकडे असतं ते म्हणजे आधार कार्ड.
आधार कार्ड. त्यानंतर महत्वाचं डॉक्युमेंट तुझ्याकडे असणार शाळा सोडल्याचा दाखला. एखादा विद्यार्थी शाळेत एखाद्या कॉलेजमध्ये शिकतोय, मग त्याला दाखला कसं भेटणार? तर त्याने संबंधित कॉलेजमध्ये, संबंधित शाळेमध्ये आपलं बोनाफाईड जे असतं ते बोनाफाईड घेतलं तरी चालतं. शैक्षणिक काहीतरी पुरावा तो इकडे असणं गरजेचं आहे. अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र, म्हणजे तो इकडे आधार डॉक्युमेंट, आधार कार्ड वगैरे काही असलं तरी चालतंय. वयाचा पुरावा म्हणजे जन्म तारखेचा पुरावा, म्हणजे वयाचा पुरावा म्हणजे काय? दाखला तो हा भावड्या, दाखला नसल तर बोनाफाईड. आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकात असेल तर तो पुरावा. जे विद्यार्थी मित्र कुठे EWS मधून फॉर्म भरताय, कोण OBC मधून भरताय, ओके, त्यांचे ते जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे जात प्रमाणपत्र, SC, ST, NT, okay, तुम्ही जर या कास्टचा जर फायदा घेत असेल तर ते प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. NCL, चालू आर्थिक वर्षाचं NCL पाहिजे, म्हणजे कधीच ते लक्षात घ्या. तुझ्याकडे जर NCL असेल आणि हे NCL जर तू मागे 2 महिन्यापूर्वी, 3 महिन्यापूर्वी काढेल असेल तर ते चालणार नाही. तुझं NCL पाहिजे भावड्या 1 एप्रिल 2025च्या पुढचं, 1 एप्रिल 2025च्या पुढील NCL असणं गरजेचं आहे. 1 एप्रिल 2025च्या पुढील. पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, माजी सैनिक असेल तो पुरावा तुम्हाला लागेल. खेळाडूंसाठी आरक्षण असं हवं असेल तर तुम्हाला ते डॉक्युमेंट्स लागेल. अनाथसाठी आरक्षण हवं असेल तर ते डॉक्युमेंट लागेल. महाराष्ट्र राज्य आदिवासी प्रमाणपत्र, डोमासाईल नॅशनॅलिटी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सगळ्यांकडे कंपल्सरी डोमासाईल नॅशनॅलिटी. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावात मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाराच्या विहित नमुन्यात दाखल. म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये जे काही सीमांवरून वाद सुरू होता आणि तिथे मराठी भाषा बोलणारे जे काही विद्यार्थी आहेत ते तयारी करतात स्पर्धा परीक्षाची, ओके, आणि ते ट्राय करतात महाराष्ट्रामध्ये. जर असे कोणी विद्यार्थी मित्र असेल तर त्या 865 गावांवर महाराष्ट्र सरकारने दावा सांगितलेला आहे. ओके, त्या गावातले जे विद्यार्थी असतील त्यांनी आपला, आपण म्हणतो ना प्राधिकारी, जो आपला अधिकारी असेल त्याच्याकडे काय करायचं, जायचं आणि तिथून काय करायचा, तसा दाखला घ्यायचा. विवाहित स्त्रियांचा नावात बदल झाल्याचा पुरावा. एखाद्या मुलीचं लग्न झालं असेल आणि तिच्या शाळेच्या डॉक्युमेंटवरती वडिलांचं नाव, आधार कार्डवरती ओजीचं नाव असेल आधार कार्डवरती, तर त्या महिलेनं आपलं जे लग्नाचं सर्टिफिकेट असतं, ओके, कार्ड असतं बघा छोटस तुमच्याकडे असेल, मग ते कार्ड जोडणं गरजेचं आहे. ओके, लग्न पत्रिका नाही, नाही तर अवघड व्हायचं. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, म्हणजे तुझ्याकडे जर 10वी, पाय बघ हा पुरावा कुठे भेटतो, 10वीचा तुझा निकाल आहे, या 10वीच्या निकालावरती मराठी भाषा असणं गरजेचं आहे.
मराठी भाषा असणं गरजेचं आहे 10वीच्या निकालावरती. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, पदवीधर जर असेल अंशकालीन त्यांचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. जे असतील त्यांना लाभ घ्यायचा तिथून, त्यांच्यासाठी कंपल्सरी नसतं. फक्त हे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. जिथे जिथे आपण बसतो तिथे डॉक्युमेंट्स आपल्याकडे गरजेचे आहे. त्यानंतरला शैक्षणिक अर्हता मी तुम्हाला आता सांगितले, यासाठी 10वी पास लागते. 12वी 15वी काही असू दे, 10वी तुझ्याकडे पास असेल त्या सगळ्या लेकरांना इथे फॉर्म भरता येतो. बेसिक पेमेंट आहे 15,000, त्यामध्ये 4-5 7 हजार मिळव म्हणजे 22 ते 25 हजार रुपये तुला स्टार्टिंगला पेमेंट इथे भेटणार आहे, जवळपास 25,000 रुपये. आणि पुढे 47,600, म्हणजे तुझं काय होईल, पोट पाणी चालेल भावड्या. आणि जे विद्यार्थी मित्र क्लास 1, क्लास 2, क्लास 3 ची तयारी करताय त्यांनी हे फॉर्म भरण्यासाठी आणि पेपर देण्यासाठी काही हरकत नाहीये. आपण जॉब करून आपण पुढे तयारी करू शकतो. रेल्वे म्हणा, पोलीस म्हणा, इतर एक्झाम, ओके, काय करू शकतो, तयारी करू शकतो. त्यामुळे असा चान्स आपल्याला सोडायचा नाहीये. शिपाई पदासाठी परीक्षेच्या स्वरूप दर्जासोबत परिशिष्ट 2 मध्ये म्हणजे खाली दाखवलेले आहेत, ते खाली आपण काय करू बघूयात. यो पेपर तुमचा काय ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. ओके, कॉम्प्युटरवरती तुमचा पेपर होणार आहे. मग कॉम्प्युटरवरती पेपर होण्यासाठी महत्वाची गोष्ट म्हणजे MSc IT. माझ्याकडे MSc IT नाही, मग मी भरू शकतो का? 100% काही टेन्शन घ्यायचं काम नाही. तुमच्याकडे जर MSc IT नसेल तर तुम्ही जॉईन झाल्यापासून 2 ते 3 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही तुमचं MSITचं सर्टिफिकेट त्यांना देऊ शकतात. त्यामुळे लोड घ्यायचं काम अजिबात नाही. आता वयोमर्यादा काय आहे? वयोमर्यादा सगळ्यात महत्वाची गोष्ट, वयोमर्यादा काय? खुला वर्ग जे ओपन कॅटेगरीचे मुलं किंवा मुली असतील त्यांना 18 ते 38 वर्षापर्यंत चान्सेस आहेत. त्यानंतरला मागास प्रवर्ग 18 ते 43 वर्षापर्यंत, OBC, EWS वगैरे. दिव्यांग उमेदवार जे असतील दिव्यांग त्यांना 18 ते 45, प्रकल्पग्रस्त जे असतील त्यांना 18 ते 45, भूकंपग्रस्त जर असाल तर 18 ते 45, अंशकालीन पदवीधर असाल तर 18 ते 55, माजी सैनिक असाल तर 18 वर्षापासून ते तुम्ही जी सेवा बजावली, एखाद्या व्यक्तीने 18 वर्ष अधिक 20 वर्ष सेवा बजावली म्हणजे 38 अधिक पुढे 3 वर्ष एवढा कालावधी म्हणजे 41 वर्ष. एखाद्या व्यक्तीने 15 वर्ष सेवा बजावली, 18 अधिक 15 अधिक 3, 18 18 36 अशा. एखाद्या व्यक्तीने 25 वर्ष सेवा बजावली, 18 अधिक 25 अधिक 3 एवढं वय पाहिजे.
18 वर्ष कमीत कमी, तुम्ही जेवढी सेवा बजावली ते अधिक 3 वर्ष पुढे सवलत. त्यानंतर माजी सैनिक, दिव्यांग 45 वर्षापर्यंत, खेळाडूंना 43 वर्षापर्यंत चान्सेस आहे, अनाथांना 43 वर्षापर्यंत आहे. स्वातंत्र्य सैनिकांचं पाल्य, स्वातंत्र्य सैनिकांचे जे पाल्य असतील त्यांना 18 ते 45 वर्ष. ओके, 22/4/2025 पर्यंत उमेदवारांचे वय ग्राह्य धरले जाईल. ओके, म्हणजे एखाद्या विद्यार्थी 10वी पास आहे आणि त्याला 30 मार्चला किंवा त्याला 22, आपण म्हणतो ना 22/4 म्हणजे 22 एप्रिल, म्हणजे 20 एप्रिलला त्याला 18 वर्ष पूर्ण झाले, 20 एप्रिलला अशा लेकरांना सुद्धा फॉर्म भरता येतो. ज्या लेकरांना 22/4ला 18 वर्ष पूर्ण झाले अशा लेकरांना सुद्धा इथे फॉर्म भरता येणार आहे. एवढी सुंदर आणि खतरनाक चान्सेस पोराव आपल्या समोर आलेले आहे. ओके, हे तुम्हाला वयोमर्यादा कळाली. त्यानंतर जागांची विभागणी, ही पूर्ण पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे. दिव्यांगांसाठी 11 पद राखीव आहे आणि अनाथ संवर्गासाठी 2 पदे राखीव आहे. दिव्यांग आणि अनाथांसाठी दोन्ही पॉइंट लक्षात ठेवायचे ते पहिल्यांदी. त्यानंतर आता जर आपण पाहिलं कॅटेगरीनुसार एक एक, तर बघा काय म्हटलं, अनुसूचित जाती, अनुसूचित जातींसाठी एकूण 29 पदे आहे. मग मुलांसाठी 10 आहे, मुलींसाठी 9 पद आहेत. सैनिकांसाठी 5% आरक्षण दिलेलं आहे, 4 पद आहेत. खेळाडूंसाठी 1 आहे. त्यानंतरला जे प्रकल्पग्रस्त असतील त्यांना 1 आहे, भूकंपग्रस्तांना, अंशकालीनना, अशा पद्धतीने तुम्हाला काय केली विभागणी त्यांनी करून दिलेली आहे. ओके, याची पीडीएफ तुम्हाला आपण काय केलंय आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे. सगळ्यांनी आपलं the AK अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. The AK अकॅडमीचं लिंक खाली कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवलेली आहे. ओके, तर हे जागांची विभागणी केलेली आहे, त्यानुसार आपल्याला काय करायचं, फॉर्म भरायचा. आता राहिली महत्वाची गोष्ट म्हणजे पेपरचं स्वरूप. याचा पेपर कसा असणार आहे तर लेकरांना लक्षात घ्या, जो आपण नोंदणी व मुद्रांकासाठी फॉर्म भरत आहे तिथे आपल्याला 100 प्रश्न असणार आहे आणि 200 गुणांचा पेपर असणार आहे. 100 प्रश्न, 200 गुणांचा पेपर आणि हा पूर्ण पेपर सोडवण्यासाठी आपल्याकडे 2 तासाचा वेळ असणार आहे. निगेटिव्ह सिस्टीम नाहीये, एका प्रश्नाला 5 पर्याय, क्वेश्चन आपला बहुपर्याय असणार आहे. कसा असणार आहे? बहुपर्याय म्हणजे काय, तुला क्वेश्चन दिला इथे, काय क्वेश्चन दिलाय, भारत महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच असणारा किल्ला साल्हेर हा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? अहिल्यानगर, सातारा, पुणे, नाशिक, सोलापूर असे 5 ऑप्शन आपल्याला दिले. किती? 5 ऑप्शन आपल्याला दिले जाणार आहे. म्हणजे प्रत्येक आता IBPS या कंपनीचा क्रायटेरिया काय आहे? हे प्रत्येक हप्त्यांचा पेपर 5 पर्याय घेतो, 5 पर्यायी पेपर घेतात, हे 5 पर्यायी पेपर घेतात, म्हणजे याचा प्रत्येक प्रश्नाखाली 5 पर्याय असणारे, त्यापैकी आपल्याला एक निवडायचा, ऑनलाईन पद्धतीने पेपर होईल. ओके, यामध्ये तुम्हाला इंग्रजी ग्रामर, मराठी ग्रामर, जीके, त्यानंतरला बौद्धिक चाचणी आणि अंकगणित या गोष्टींचा समावेश आहे. मग आता जर आपण इंग्रजीचा विषय घेतला, इंग्रजीमध्ये तुम्हाला 25 प्रश्न असणारे, एक प्रश्न 2 गुणांसाठी असणारे, 100 मार्काला तुम्हाला इंग्रजी व्याकरण असेल. मराठी व्याकरणामध्ये 25 प्रश्न असणारे, एक प्रश्न 2 गुणांसाठी 50 गुण तुम्हाला तिथे असणारे. जीकेचे 25 प्रश्न असणार, एक प्रश्न 2 गुणांसाठी 50 गुण असणार. बौद्धिक चाचणी आणि अंकगणित 25 प्रश्न 50 गुणांसाठी, असे 100 प्रश्न 200 गुणांसाठी. माध्यम इंग्रजी व्याकरण इंग्लिश मधून होईल, मराठी व्याकरण मध्ये मराठीमधून. जीके आणि बौद्धिक चाचणी मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत असणार. ओके, इंग्रजीचा पेपर सोडवण्यासाठी तुला स्पेशल 30 मिनिटं असणार. मराठीचा पेपर एकच असणार पण त्याचे पार्ट असणार, पार्ट पहिला, पार्ट दुसरा, पार्ट तिसरा आणि पार्ट चौथा. त्यामध्ये जे इंग्रजी ग्रामरचे क्वेश्चन आहे ते तुला 25 क्वेश्चन 30 मिनिटात सोडवायचे, मराठीचे 25 क्वेश्चन 30 मिनिटात सोडवायचे, इंग्लिशचे क्वेश्चन आपलं म्हणतो जीकेचे 25 क्वेश्चन 30 मिनिटात सोडवायचे आणि गणित बुद्धिमत्तेचे 25 क्वेश्चन 30 मिनिटात सोडवायचे. असे तुला पार्ट ते भाग तयार करून देणार. 120 मिनिटांमध्ये संपूर्ण पेपर तुला काय करायचंय, सोडवायचा. आणि बेसिक 10वी पास झालेले विद्यार्थी जे आहेत त्यांची विचार करण्याची कॅपॅसिटी त्या लेवलचे तुम्हाला क्वेश्चन असणार, जास्त अवघड क्वेश्चन असणार नाही. जे कोणी आपले मित्र मैत्रिणी असतील जे 10वी पास झालेले त्या सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवा पुरव आणि अशी सुंदर संधी आहे, या संधीचा लेकरांनो लाभ घ्या. ज्या लेकरांना यासाठी अर्ज करायचा आहे अशा लेकरांसाठी आपण भवितव्य या नावाची बॅच सुरू केली आहे. नोंदणी व मुद्रांक भरती 2025 साठी पहिले 100 ऍडमिशन साठी बॅच फक्त 299 रुपयाला असणार आहे, 6 महिन्याचा कालावधी असणार आहे. ज्या लेकरांना बॅच यायचे आजच आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा आणि बिंदास्त ही बॅच घेऊन टाका. 349 ची बॅच पहिल्या 100 लेकरांसाठी फक्त 299 ला आहे. अधिक माहितीसाठी या नंबरवरती 9370706679 तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकतात. त्यानंतर जे लेकर एकत्रित तयारी करतायत नोंदणी व मुद्रांक विभाग, त्यानंतरला पोलीस भरती आणि वन विभागाची, तर तुम्ही परिपूर्ण नावात 499 ची बॅच घेऊ शकतात. तलाठी विलाटी सगळ्या भरतीच्या बॅचेस सुरू आहेत सध्या. ओके, त्यासाठी तुम्हाला आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करावी लागेल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया संध्याकाळी 8 वाजता या नोंदणी व मुद्रांक विभागाच्या जी भरती आहे त्याच्या जीकेच्या प्रश्नांच्या स्पष्टीकरणाला आपल्या युट्यूब चॅनलवरती सगळ्यांनी ते लेक्चर करत जायचं. दररोज संध्याकाळी 8:30 ते लेक्चर असतं. Okay, thank you so much, bye bye, take care.